महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या सर्वांचा आराध्य दैवत सह्याद्रीचा डाण्यावाघ आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा, क्रांतिकारक राया ठाकर यांच्या पवित्र अशा स्मृतींना आपल्या सर्वांच्या प्रती विनम्र अभिवादन. आदिवासी हृदय सम्राट वंदनीय मधुकररावजी पिचड साहेब, लोकनेते आदरणीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या पवित्र अशा स्मृतींना आपल्या सर्वांच्या प्रती विनम्र अभिवादन. आपल्या सर्वांचा आराध्य दैवत सह्याद्रीचा डाण्यावाघ आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आपल्या सर्वांचे भगवान भगवान वीर बिरसा मुंडा यांच्या संयुक्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, अकोले विधानसभा मतदारसंघाचे <clears throat> माजी आमदार आदरणीय वैभवभाऊ पिचड, आपल्या सर्वांचे नेते, या तालुक्यातील युवा नेते, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आदरणीय अमितदादा भांगरे, व्यासपीठावर बसलेले माझ्या सहित म्हणजे माझ्यावर प्रेम करणारे, वैभवरावांवर प्रेम करणारे, अमित दादांवर प्रेम करणारे, व्यासपीठावर बसलेले सगळे पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेले या तिन्ही नेत्यांवर, या तिन्ही परिवारावर प्रेम करणारे अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनीनो, खर तर उशीर खूप झालेला आहे. पोपटचा सुरुवातीला भाषण घेतलं असतं तर आपली सगळ्यांची थंडी कदाचित उडाली असती, परंतु हरकत नाही. काही प्रोटोकॉल प्रमाणे काही सांस्कृतिक कार्यक्रम आणि काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना आपले आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करायची होती, म्हणून त्यांची मनोगत आपण सर्वांनी ऐकली. आणि आता मला वाटतं या कार्यक्रमाच्या मुख्य भागाकडं, मुख्य प्रक्रियेकडे आपण सर्वजण या ठिकाणी करता आलेलो आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि भगवान बिरसा मुंडा या दोन्ही क्रांतिकारकांची जयंती आपण आज या ठिकाणी करतोय. माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी या सर्व क्रांतिकारकांचा इतिहास आपल्या सर्वांसमोर मांडला. मी आपल्या सर्वांचा अधिक वेळ घेणार नाही. <clears throat> त्यांनी जे जे काही उभं आपल्या सर्वांसाठी करून ठेवलंय ते खरं तर टिकवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
क्रांतिकारकांनी आपल्या आदिवासी बांधवांसाठी, आपल्या न्याय हक्कांसाठी जो जो काही संघर्ष केला, जो जो काही लढा उभारला आणि त्या संघर्षातून, लढ्यातून जे जे काही उभं केलं, जे जे काही निर्माण केलंय ते आपल्या सर्वांना टिकवायचंय. आपण खूप नशीबवान आहात की आपण ज्या भागात जन्माला आलोय, ज्या भूमीत जन्माला आलोय, ती भूमी ही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची भूमी आहे. आणि म्हणून त्यांनी जे जे काही शिकवलंय, त्यांनी जे जे काही घडवलंय, त्यांनी जो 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 काही विचार आपल्याला दिलेला आहे तो विचार जोपासण्याचा, तो विचार टिकवण्याचा आणि त्यांचे विचार या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये, घराघरांमध्ये घेऊन जाणे ही आपल्या सर्वांची, विशेष करून सर्व आदिवासी बांधवांची खरं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्या भावनेतून, त्या भूमिकेतून आपण सर्वांनी खरं तर या ठिकाणी काम करत आलेलो आहे. खरं तर स्वप्नील दांडेंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला फार आता काही इतिहासामध्ये जाता येणार नाही. इतिहासाची पुनरावृत्ती करत असताना वास्तव्यावर देखील सुद्धा आपण आलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी, क्रांतिकारकांनी आपल्यासाठी जे जे काय केलंय ते तर आपल्याला टिकून ठेवायचंच आहे, परंतु येणाऱ्या पिढीसाठी आपण सर्वजण काय नव्यानं काय उभा काय करू शकतो यासाठी मला वाटतं आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि म्हणून शेवटी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीर बिरसा मुंडा, क्रांतिकारक राया ठाकर हे आपल्या सर्वांचे दैवत आहे. आणि म्हणून त्या सर्व क्रांतिकारकांना शेवटी आपण दैवताप्रमाणेच जपलं पाहिजे हे मला वाटतं आपल्या सगळ्यांचं मत असावं. आणि म्हणून या भागामध्ये या क्रांतिकारकांनी आपल्या सर्वांसाठी जे जे काही चांगलं केलं ते टिकवण्याची मित्रांनो ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून 8 नोव्हेंबरला आपल्या दैवताची जयंती झाली. आज संपूर्ण देश ज्या क्रांतिकारकांना भगवान म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते भगवान बिरसा मुंडांची जयंती आज खरं तर सर्वत्र होते. आणि म्हणून आज आपण या अकोले तालुक्यामध्ये राजूर नगरीमध्ये या दोन्ही क्रांतिकारकांची जयंती आपण या ठिकाणी करतोय. खरं तर जयंतीचा उत्सव हा आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचा आणि अभिमानाचा भाग आहेच आहे की या क्रांतिकारकांमुळं खरं तर आपण या भूमीमध्ये ताट मानेनं जीवन जगतोय. ज्या जमिनीच्या तुकड्यावर आपण आपलं आयुष्य या ठिकाणी व्यतीत करतोय तो जमिनीचा तुकडा देखील सुद्धा या क्रांतिकारकांनी या ठिकाणी आपल्याला मिळवून दिलाय. आणि म्हणून त्यांच्या जन्म उत्सवाचा आपल्या सर्वांना आनंद आहे, अभिमान आहे, एक आनंद वेगळा आहे, ही एक बाब आहेच आहे. परंतु दुसऱ्या बाजूला या तालुक्यातली अनेक जणांची इच्छा होती की बाबा आता या वर्तमान काळामध्ये आदरणीय वैभव भाऊनी, आदरणीय अमित दादानी आणि आपल्या सहित अनेक लोकांनी खरं तर या जयंतीच्या निमित्तानं कवायना एकत्र आलं पाहिजे आणि या तालुक्यातील मायबाप जनतेला एक वेगळा मार्ग, वेगळा आदर्श घालून द्यावा अशा प्रकारची या निमित्तानं अपेक्षा होती. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी आयोजन केलं या जयंती उत्सवाचं, त्याच्यामध्ये मग पोपट असेल, स्वप्नील भाऊ धांडे असतील, सुनील असेल, बाकी अनेक पदाधिकाऱ्यांनी आम्हाला देखील आग्रह केला की बाकीच्या काही कुरघोड्या जरी असल्या त्या आपण सर्वांनी बाजूला ठेवाव्यात, परंतु सध्या ह्या तालुक्यामध्ये आपल्या राघोजींबद्दल, आपल्या बिरसा मुंडांबद्दल, क्रांतिकारक राया ठाकरेंबद्दल जे काही परिस्थिती सध्या तयार झालेली आहे आणि यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आम्हा सर्व नेत्यांना या ठिकाणी धरला. आणि आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही जन्माला आलोय हे आपल्या आदिवासी समाजामध्ये आमची सर्वांची प्राथमिकता पहिला आपला समाज आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही ज्या ज्या राजकीय पक्षांमध्ये काम करतो हा एक नंतरचा आमच्यासाठी तो पार्ट आहे. आणि म्हणून आम्ही समाज म्हणून या राजूर नगरीमध्ये आम्ही सर्वांनी एकत्र येण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. खरं तर पोपट बोलत होता, पोपट का बघून मला 6 वर्षापूर्वीचे अमित दादा आम्हाला दिवस आठवले. 6 वर्षापूर्वी असाच एक नेता विनयजी सावंत साहेबांच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या मध्ये आला आणि आम्हाला सर्वांना आग्रह केला की रे बाबा आता तुम्ही हे सगळे झटे बंद करा, आता आम्ही जे काय सांगतोय ते तुम्हाला आम्हाला आमचं सगळ्यांना ऐकायला लागल. आणि म्हणून जसं पोपट तळमळीने सांगत होता तसं तेव्हा आम्ही विनय सावंतांचं आणि अजून काही आपल्या आदिवासी समाजातील काही लोकांचं, नेत्यांचं आम्ही ऐकलं ना. आताची जी काही परिस्थिती तयार झालेली आहे ती आपण सर्वजण डोळ्यांनी पाहतोय. 4 दिवसापूर्वी आपण ज्या जागेवर हा जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करतोय ह्याच जागेमध्ये आपल्या राघोजींची जयंती झाली, त्या कार्यक्रम आपण सर्वांनी पाहिला. आजचा देखील सुद्धा कार्यक्रम ही सगळी लोक पाहत आहे, परंतु तो कार्यक्रम आणि हा कार्यक्रम मला वाटतं खूप काही वेगळा दिसतोय. एक वेगळी भावना, वेगळी ऊर्जा आणि वेगळी अपेक्षा आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी बघायला मिळते. आजचा दिवस खूप वेगळा आहे मित्रांनो. <clears throat> मी सुद्धा 10-12 वर्ष या तालुक्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक गावखेड्यांमध्ये कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला गेलो, कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गेलो, कधी राघोजी भांगरेंच्या, कधी राया ठाकरांच्या, कधी बिरसा मुंडांच्या, अशा वेगवेगळ्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेकदा आम्ही सातत्यानं सहभागी होताना आम्ही सर्वांना पाहिले. परंतु आजचा कार्यक्रम ज्या ज्या भागांमध्ये आम्ही गेलो, समजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जर गेलो तर प्रामुख्याने आपले बौद्ध समाजाचे लोक, दलित समाजाचे लोक त्या कार्यक्रमाला आपल्याला बघायला मिळाली.
राया ठाकरांच्या, राघोजी भांगरेंच्या जयंतीला जर गेलो तर 80% लोक आपल्या आदिवासी बांधवांचे आपल्याला बघायला मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाला जर गेलो तर बऱ्यापैकी बहुजन समाजातील, इतर समाजातील लोक आपल्याला त्या जयंती उत्सवाला आपल्याला बघायला मिळाली. परंतु या राजूर नगरीमध्ये जो काही या दोन क्रांतिकारकांचा जो काही जयंती सोहळा आपण पाहतोय, ज्या ताकदीनं आदिवासी बांधव या जयंती उत्सवासाठी उपस्थित आहे, त्याच ताकदीनं आपला बहुजन समाजातील लोक सुद्धा व्यासपीठावर आणि समोर देखील सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. त्याचं कारण जयंती उत्सव आहेच आहे, परंतु ह्या लोकांना आपल्या सगळ्यांकडून एक वेगळी अपेक्षा, वेगळी भावना, एक वेगळी भूमिका आपल्या सर्वांकडून अपेक्षा आपल्या या सगळ्या <clears throat> बांधवांना या ठिकाणी अपेक्षित आहे. पोलीस स्टेशनच्या त्या चौकापासून तर ह्या ग्राउंड पर्यंत येत असताना शेवटी आम्ही पण लोकांमध्ये काम करतो, आम्ही घरी झोपतो तेवढंच आम्ही निवांत राहतो, परंतु फुल टाइम या समाज व्यवस्थेमध्ये आम्ही काम करणारे आम्ही माणसं आहे. आणि म्हणून त्या चौकापासून तर ह्या ग्राउंड पर्यंत येत असताना जी लोक आम्हाला भेटत होती, जी लोक हातात हात देत होती, जी लोक आपुलकीनं प्रेमानं जवळ येत होती, अमित दादा, वैभव भाऊ ह्या लोकांच्या भावना खूप वेगळ्या आहे. आणि म्हणून आत्ताची ही जरी वेळ आपल्याला ती जाहीर करायची किंवा ती सांगण्याची जर नसली, परंतु या सगळ्या समाजाच्या भावना त्यांच्या डोळ्यांमध्ये आम्हा सर्वांना या ठिकाणी बघायला मिळत होत्या. आणि म्हणून आपल्याला भविष्य काळामध्ये या तालुक्यातल्या जनतेच्या मनात काय आहे, मला वाटतं हे काय आता लपून ठेवता कामा नये. आणि म्हणून जनतेला काय वाटतं तो निर्णय घ्यायची वेळ मला वाटतं आपल्या सर्वांना या ठिकाणी आलेली आहे आणि तो सांगण्याचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. 2 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी या ठिकाणी कार्यक्रम झाला. मला त्या कार्यक्रमाचं खूप आश्चर्य वाटलं. मी मुद्दा म्हणतो जरा निवांत तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी तो युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून पाहत होतो. खूप आनंदानं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा जन्म उत्सव तो साजरा होत होता. एका बाजूला आपल्या या तालुक्यातील आदिवासी समाजातील जे आपले कला पथक आहे, आपल्या माता भगिनी त्या आनंदामध्ये सहभागी होऊन तो उत्सव साजरा करत होते. आपली संस्कृतीचं दर्शन दाखवण्याचा प्रयत्न त्या बिचाऱ्या या सगळ्या करत होत्या. हे एक आनंद आपण सगळ्यांनी पाहिला. परंतु त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी आपल्या सर्वांना या ठिकाणी बघायला मिळाल्या. काही लोकांना कशाचा आनंद झाला होता त्याचा अनेक प्रश्न अनेक लोकांना या ठिकाणी पडले असतील, मला देखील सुद्धा पडला. व्यासपीठावर कार्यक्रम झाला तो सांस्कृतिक झाला, पण इथंच कुठंतरी एक कार्यक्रम असा गोल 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 भिंगून भिंगून एक वेगळा उत्सव साजरा करत होते, वेगळा एकदम भारी. जरा तुम्ही जर सगळ्यांनी जर बघितला तर ते जरा आम्ही बघत होतो. त्याच्यामध्ये 2-3 पार्ट म्हणजे मी जे काय अनालिसिस केलं आणि 4 लोकांना मी विचारलं की बाबा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा जन्म झाला ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे, एक आनंद आहे, तो साजरा आपण केलाच. पण तो व्यासपीठाच्या बाहेर असे गोल गोल भिंगून काही वेगळा उत्सव, वेगळा आनंद काही लोक साजरा करत होते. आणि मी 4-5 लोकांना विचारलं की बाबा ठीक आहे, ही गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची आहेच आहे, जे बाहेर जो व्यासपीठाच्या पुढं जो आनंद उत्सव साजरा केला, जे आनंदानं नाचले, ज्याला नाचता येत होतं तोही नाचला, ज्याचं वय नव्हतं तोही गोल गोल भिंगत होता, ज्याचं वजन पेलवणार नाही तोही फार वेगळ्या पद्धतीनं तिथं आनंद साजरा करत होते. आणि मग मी सहज विचारलं, म्हणजे आपल्याला शेवटी सवय आहे लोकांमध्ये जाऊन बाबा अरे कसं झालं काय झालं असं विचारायची. तर मला त्याच्यातून 4 जण लोकांनी असं सांगितलं का त्यांनी त्यांना असं सांगितलं, एकाला आनंद झाला आपल्या दैवताला उखडून फेकल्याचा, दुसऱ्याला आनंद झाला अरे मी इतके दिवस पुण्याला राहिलो तरी मला इथं आणलं आणि मला लोकांवर लादलंय, हाच मी तुमचा उमेदवार, मला मत द्या, याचा एकाला आनंद झाला. आणि दुसऱ्याला एक आनंद असा झाला, मी सुद्धा अनेक वर्ष तिकडे शहापूर मुंबईच्या पट्ट्यामध्ये राहिलो, मी कधीच लोकांच्या सुखदुःखामध्ये आलो नाही, लोक मेली का जगली मी कधी पाहिलं नाही, पण तरी या बाबांना आम्हाला घेतलंय आणि लादलंय लोकांवर, ए तुम्ही आता बाकीची नाटकं करू नका, हाच तुमचा उमेदवार आणि हेच तुमची निशाणी. अशा प्रकारचा आनंद हे दोघं तिघं या ठिकाणी घेत होती. आणि म्हणून आम्ही विचार केला, जर जी लोक आपल्या सुखदुःखामध्ये नाहीये, जी लोक आपल्या प्रश्नांबरोबर नाहीये, जी लोक कशातच नाहीये, ना दाव्याला ना मौतीला ना लग्नाला ना हळदीला ना पाचीला, ही लोक येऊन इथं लोकांवर लागतात, हे सगळं विसरून जातात आणि आम्हीच तुमचे मालक आहे, आम्हीच तुमचे पुढारी आहे, आम्ही सांगू तेच तुम्हाला करावं लागेल, अशा पद्धतीचा आनंद जरी इथं साजरा करत असतील तर आम्ही दादा वैभव भाऊ आपण तर 24 तास सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 10-11 पर्यंत आम्ही सगळे लोकांबरोबर राहणार, आम्ही माणसं आहे, तुमच्या प्रश्नांबरोबर, तुमच्या हा न्याय हक्कांबरोबर. आणि मग समजा ही लोक इथे येऊन आपल्या लोकांना जर वेगळ्या पद्धतीचं जर काही भूमिका या ठिकाणी देणार असतील, घेणार असतील, तर आपण देखील सुद्धा आपल्या बांधवांसाठी एकत्र आलं पाहिजे. अशा प्रकारचा निर्णय या जयंती सोहळ्याच्या निमित्त आम्ही घेतला. आणि आज सगळेजण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या जयंतीच्या निमित्तानं वीर वीर बिरसा मुंडा भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सर्वजण या ठिकाणी मित्रांनो आलेलो आहे. राघोजी भांगरेंचा इतिहास, बिरसा मुंडांचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण जसं आपल्या गावातल्या कुलदैवताला देव मानतो, तसं देशमुख साहेब, वाकचौरे साहेब, अभय साहेब, आम्ही सर्व आदिवासी बांधव आमच्या क्रांतिकारकांना आमचं देव दैवत मानतो. आपण गावामध्ये मारुतीला, मारुतीच्या मंदिरातला जो काय मारुती देव असेल त्याला जसं कुलदैवत मानतो, तसंच ही आमची दैवत आहे. या क्रांतिकारकाने आमच्यासाठी चांगलं केलंय म्हणून आमच्यासारखे लोक आज समाज व्यवस्थेमध्ये या ठिकाणी आम्ही काम करताना आम्ही सर्वजण पाहतोय. या क्रांतिकारकांनी आमच्यासाठी झिजले, रक्त सांडवलं, प्रचंड मोठा संघर्ष केलाय, म्हणून ह्या भूमीमध्ये आमच्यासारखे लोक या ठिकाणी उभी आहे. आणि म्हणून जेव्हा आमच्या दैवताला उकडून फेकलं, कुठंतरी मातीमध्ये, कचऱ्यामध्ये अशा प्रकारची विटंबना केली, तेव्हा मित्रांनो प्रचंड राग या सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी या निमित्तानं आला. आणि म्हणून तुमच्यापैकी कोणीच नावं नाही घेतली, म्हणजे माझ्या भाषणापर्यंत कदाचित अमित दादा, वैभवराव ते नावं घेतील, परंतु आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या पुतळ्याबाबत जे काय घडलं ते डॉक्टर किरणजी लहामटे यांच्याकडून ते चुकलं, हे अख्ख्या तालुक्यानं मान्य केलं पाहिजे. आणि त्या गावानं देखील सुद्धा त्याचं प्रत्युत्तर त्या ग्रामसभेच्या निमित्ताने या ठिकाणी दिलं. जेव्हा इंग्रजांची राजवट आपण सगळ्यांनी पाहिली, इंग्रजांनी जेव्हा अन्याय केला आपल्या आदिवासी बांधवांवर, तेव्हा भगवान बिरसा मुंडांसारखा एक योद्धा समोर आला. जेव्हा सावकारशाहीचा आतंक माजला तेव्हा राघोजी भांगरेंनी जन्म घेतला आणि आपल्या सगळ्यांना आधार देण्यासाठी ही सगळी क्रांतिकारक मित्रांनो पुढे आले. आणि म्हणून जेव्हा जेव्हा अन्याय होतो, जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा अतिरेक होतो, तेव्हा समाजामधून एक वेगळ्या प्रकारचे नेतृत्व तयार होतात आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, विरोध करण्यासाठी पुढे येतात. आणि म्हणून मला वाटतं त्या क्रांतिकारकांची लढा, त्या क्रांतिकारकांचा त्याग, संघर्ष आपण आठवलं पाहिजे. आणि उद्या भविष्य काळामध्ये जर आपल्याला या तालुक्यामध्ये अशा प्रकारची परिस्थितीचं जर समजा आपल्याला उणीव भासली, कुणकुण लागली, तर मित्रांनो ह्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये देखील सुद्धा आपल्याला बंड करावा लागेल, आपल्याला उठाव करावा लागेल, आपल्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय मित्रांनो पर्याय नाही. या तालुक्यातल्या आदिवासी बांधवांचं आराध्य दैवत म्हणून आम्ही सर्वजण ज्या राघोजी भांगरेंका आम्ही पाहतोय, तो जर पुतळा एका सेकंदात जर पडत असेल, बाजूला काढत असेल, तर या तालुक्यातल्या प्रत्येक मंदिरातले देव सुद्धा सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र यावं लागेल, एकीचं बळ दाखवावं लागेल. उद्या जर आज जर आपण एकत्र जर आलो नाही तर आपल्या गावागावांमधले मंदिरं देखील सुद्धा त्या त्या मंदिरांमधले देव सुद्धा मित्रांनो उद्या ही लोक बाजूला करण्यापासून वेगळा विचार करतील का, अशा प्रकारचा देखील सुद्धा प्रश्न या निमित्तानं आपल्या सर्वांना पडेल. आणि म्हणून राघोजी भांगरेनंतर मला तर भीती वाटते उद्या आपल्या सर्वांचं कुलदैवत कळसुबाईच्या मंदिराच्या बाबतीमध्ये जर समजा काही वेगळा विचार जर ही लोक करणार असतील तर आपल्याला सावध राहावं लागेल. अमृतेश्वर आपलं कुलदैवत आहे, कारण आता सध्या चालू झालंय, अनेक लोकांची अपेक्षा आहे की जे जुनं आहे ते सोनं आहे. आज कळसुबाईच्या बाबतीमध्ये देखील सुद्धा काही वेगळा विचार, वेगळे निर्णय होऊ पाहताय. अमृतेश्वराच्या बाबतीमध्ये काही वेगळे विचार, काही निर्णय या निमित्तानं होऊ पाहताय. राजा हरिश्चंद्र गडावर जाऊन जर आपण बघितलं तर तिथे देखील सुद्धा काही वेगळे पर्याय, वेगळे विचार होऊ पाहताय. आणि म्हणून हे सगळे रोखायचे जर असतील तर मित्रांनो आपल्याला या निमित्तानं सगळ्यांना एकीचं दर्शन घडवावं लागेल, एकी करावं लागेल. आणि म्हणून एखादी गोष्ट जर करायची असली तर त्याला पद्धत आहे आपल्या आदिवासी समाजामध्ये. आजही वाड्या अवस्थेनं जर गेलो आपण की बाबा एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा आहे, चार लोक एकत्र करायचे, ठीक आहे, करायचं असेल तर त्याला हरकत नाही, पण तू चार लोकांना विश्वासात घेऊन जर एखादा निर्णय जर घेतला असता तर मला वाटतं राघोजी भांगरेंच्या पुतळ्याची विटंबना ही झाली नसती. आणि म्हणून त्या दिवशीच्या त्या कार्यक्रमामध्ये काही महत्वाचे काही मुद्दे त्यांच्याकडून आपल्या सर्वांसमोर चर्चेला आले. त्यांनी असं सांगितलं, बरेच काही चुकीची भाषा वापरली, ती भाषा आपल्याला देखील सुद्धा वापरता येईल, परंतु त्यांनी असं सांगितलं का हा तालुका दुसऱ्याच्या पाय, मला वाटतं काय दावणीला नेऊन बांधण्यासाठी काय लोक या निमित्तानं प्रयत्न करताय. परंतु आपल्या सर्वांना ह्या निमित्तानं आम्ही एक गोष्ट सांगतो, अकोला तालुका हा क्रांतिकारकांचा हा अकोला तालुका आहे, बंडखोरांचा इतिहास असलेला हा आपला अकोले तालुका आहे. आणि म्हणून हा तालुका काल पण स्वाभिमानानं राहत होता, आज पण स्वाभिमानानं जगतोय आणि भविष्य काळामध्ये देखील सुद्धा या तालुक्यामध्ये ही सर्व मायबाप जनता स्वाभिमानाने या निमित्तानं या ठिकाणी राहील. कोणाच्या दावणीला बांधण्याचा प्रश्न या निमित्तानं निर्माण होत नाही. आम्ही जरी एखाद्या बरोबर गेलो असेल किंवा जाणार असेल, पण तो अकोला तालुका हा कोणाच्या दावणीला ना आमच्या पाठीमागच्या नेत्यांनी बांधला ना आम्ही देखील सुद्धा कोणाला बांधू देणार नाही. आणि म्हणून बाहेरच्यांचं अतिक्रमण या तालुक्यामध्ये कधी झालं नाही, भविष्य काळामध्ये देखील सुद्धा आम्ही हो देणार नाही. पाण्याच्या प्रश्नांवर त्या दिवशी काय महत्वाचे मुद्दे मांडले अमित दादा, वैभव भाऊ, मी खालच्या धरणांच्या बद्दल आम्ही बोलणार नाही, खालच्या भागात गेल्यावर आपण बोलू. पण भंडारदऱ्याचं जे काय पाणी साठा आहे त्या एकूण पाणी साठ्यावर या तालुक्याचा 18% पाणी साठ्याचा साठा हा अधिकार या आपल्या तालुक्याचा आहे. आणि म्हणून इथून जे काय पाणी खाली जातंय आपल्या अधिकारातलं एक थेंब सुद्धा इथून खाली जाणार नाही, ते जाऊ देणार नाही. परंतु 18% जो काही पाणी साठा या धरणामध्ये उपलब्ध आहे, त्या धरणाचा त्या पाण्याचा उपयोग आपल्या आदिवासी बांधवांसाठी मला वाटतं झाला पाहिजे. आज आपली लोक गरीब आहे, 40-40 50-50 लाख रुपये खर्च करून सामुदायिक पाणी पुरवठा योजना आपल्या आदिवासी बांधव त्या ठिकाणी करणार नाही. आणि म्हणून 18% जो काय आपला पाणी साठा आहे त्याचा उपयोग आपल्या आदिवासी बांधवांना होत नाही, आपल्या आदिवासी बांधवांची ती परिस्थिती नाहीये. आणि म्हणून आपल्याला निर्णय घ्यावा लागेल येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्था जर आपल्या ताब्यात जर आल्या तर त्याच्या माध्यमातून आपल्या आदिवासी बांधवांसाठी मोफत शेतीसाठी पाणी पुरवठा योजना या आपल्या आदिवासी बांधवांसाठी आपल्याला करून द्यावे लागतील, तरच ते 18% पाण्याचा उपयोग आपल्या आदिवासी बांधवांसाठी या ठिकाणी आपल्याला मिळवून देता येईल. आणि म्हणून बाहेरच्यांचं अतिक्रमण आपण होऊन देणार नाही, आपल्या हक्काचं पाणी आपण खाली जाऊ देणार नाही. परंतु इतर जे काय अतिक्रमण घोंगडीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये होत आहे ते सुद्धा आपल्याला मित्रांनो या निमित्तानं रोखावं लागेल. पोपटनं जसं सांगितलं का काही लोक वेगळी अपेक्षेनं वेगळ्या भूमिकेनं आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा वाद निर्माण करू पाहत आहे. आपल्याला एका बाजूला सांगतात पाण्याचं राजकारण, पाण्याच्या राजकारणासाठी काही लोक अतिक्रमण करतात. आम्ही जाहीरपणानं तुम्हाला या निमित्तानं सांगतो, या तालुक्यातला जो पाण्याचा आपला सगळ्यांचा हक्क आहे, एक थेंब सुद्धा आम्ही कोणाला जाऊ देणार नाही. अजिबात खालच्यांचं या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये कोणाचं अतिक्रमण हे आम्ही होऊ देणार नाही. परंतु आदिवासी बांधवांना मी या निमित्तानं सांगतो, तर घोंगडीचं अतिक्रमण सुद्धा रोखण्यासाठी आपल्या तालुक्यातील लोकांनी एकत्र यावं आणि या सगळ्यांचे मनसुबे या निमित्तानं उधळून लावावे, अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला जे काय बोलायचं असेल, निवडणूक प्रोग्राम सुरू झाल्यानंतर आपण त्याच्यावर सविस्तर बोलू. किती या मतदारसंघामध्ये विकास कामं आली, किती पैसा आला, किती कामं झाली, किती रस्त्यांवर सोनं वतलंय, किती रस्त्यांवर चांदी वतली, याचा हिशोब आपल्या सर्वांना द्यायचा आहे. मागच्या 2.5 वर्षांमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. आज जेव्हा आम्ही जातो त्यांच्याकडे वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं, ते आम्हाला ते एका गोष्टीची आठवण करून देतात, अरे मारुती, तुझ्या मतदारसंघामध्ये आम्ही 2,500 कोटी रुपयाचा निधी मी मुख्यमंत्री असताना तुमच्या तालुक्यामध्ये दिलाय. आणि म्हणून आपल्या सर्वांना जो काही प्रश्न पडतो, जर इतका निधी या मतदारसंघामध्ये आला असेल तर अनेक रस्त्यांमध्ये आपण पहा, अनेक विकास कामं पहा, अनेक ठिकाणी पहा, सावळा गोंधळ आपल्या सर्वांना बघायला मिळतो. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये जे काय बोलायचं असेल आपण त्या निवडणुका सुरू झाल्यानंतर आपण ते बोलू. पण तुर्तास या संयुक्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी एक विनंती करतो, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे आपलं दैवत आहे, वीर बिरसा मुंडा हे आपलं दैवत आहे, क्रांतिकारक राया ठाकर हे आपलं दैवत आहे. आदिवासी बांधवांनी दैवताप्रमाणे या सर्व आदिवासी क्रांतिकारकांना आपण जपलं पाहिजे. आणि आज क्रांतिकारकांच्या बाबतीमध्ये जर अशा प्रकारचं जर कुरघोडी करून या क्रांतिकारकांचं अस्तित्व कमी करण्यासाठी जर कोणी प्रयत्न करत असेल तर आपण सर्वांनी त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी सर्वांनी खंबीर राहावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना करतो. आज इतक्या मोठ्या संख्येनं रात्रीची वेळ असताना देखील सुद्धा अनेक भागांमधून आपण प्रचंड मोठ्या संख्येनं या निमित्तानं उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. या दोन माणसांनी एक गोष्ट मान्य केलेली आहे, या तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जे काय असेल ते स्वप्न त्यांना साकार या निमित्तानं करायचंय. मी देखील सुद्धा काय वेगळा नाही. रामायणामध्ये प्रभू श्रीरामाला लक्ष्मणाला जोड म्हणून मारुतीची गरज होती, हे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. चांगला जर विचार पुढे जर आला, चांगला निर्णय जर पुढे आला, सगळ्यांना सांभाळून घेण्याची भूमिका जर सगळ्यांनी ठेवली तर या कलियुगामध्ये हा मारुती राम आणि लक्ष्मणा बरोबर खंबीरपणाने उभा राहील अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.